नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. बघूया बातमी सविस्तर.
अळणगाव पुनर्वसन येथे पंजाबराव दुर्गे यांच्या घरी धाडसी चोरी. चोरांनी घरी कोणी नसल्याची संधी साधत लंपास केला 68,500 रुपयाचा मुद्देमाल. अळणगाव पुनर्वसन येथे चोरीच्या घटना थांबता थांबेना, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. बघूया बातमी सविस्तर. अमरावती येथील पोटे टाउनशिप समोर अळणगावचे पुनर्वसन झाले आहे. याच अळणगाव पुनर्वसन येथे पंजाबराव दुर्गे नामक व्यक्ती राहतात. पंजाबराव दुर्गे अळणगाव येथे आपल्या जुन्या गावी शेतीच्या कामाकरता रविवारी गेले असता संधी साधत चोरांनी घराच्या जिन्यावरून सज्जावर चढत घराला जे व्हेंटिलेटर असतं त्यामधून घरात प्रवेश केला. चोरांनी घरातले सामान अस्ताव्यस्त करून कपाटातील सामानाची तोडफोड करत नगदी रोख 43,000 रुपये, 4 ग्रॅम सोनं, 60 मणी आणि एक तोरड्याचा जोड अशी एकूण 68,500 रुपयाचा मुद्देमाल घेऊन चोर मागच्या दाराने निघून गेला. ही चोरीची घटना पंजाबराव दुर्गे जेव्हा सायंकाळी घरी आले तेव्हा ही घटना उघडकीस आली. घटनास्थळी पोलीस फॉरेन्सिक लॅब तपास करून गेली. अधिक तपास नांदगाव पेठ पोलीस करीत आहेत.
गुलाबराव दुर्गे, राहणार अळणगाव पुनर्वसन. मी बाहेर रविवारी 10 वाजता 10:30ले बाहेरगावाला गेलो. बाहेरगावाला गेल्यानंतर घराला कुलूप लावलं आणि नंतर वापस मंगळवारी 5 वाजता घरी आलो. घरी आलो तर मला या चोरीचा प्रकार दिसला. ते सगळं अस्ताव्यस्त सामान पडलं होतं. त्याच्यात 43,000 रुपये नगदी आणि 4 ग्रामचे टापसं, 60 मणी, एक तोरड्याचा जोड हे चोरट्यानं चोरून नेले.
पोलीस तपास करत आहेत ना?
आणि त्यासाठी पोलीस तपास करत आहेत.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनराज खरसान यांनी.